हाय फ्रेंड्स, आज आपण तांदळाची कुरवडी किंवा कुरडई ही रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे, कुठेही स्किप करायचं नाही म्हणजे तुमची रेसिपी बिघडणार पण नाही. योग्य प्रमाण आणि योग्य साहित्यासह तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी बघा, मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतले आहे. स्वच्छ 4-5 पाण्याने धुणार आहे, कारण त्यामध्ये भरपूर धूळ माती असते. आणि मी ते 3 दिवस भिजवणार आहे. 3 दिवसानंतर आपण रात्री त्याचं पाणी चांगले तांदूळ धुवून घेतले. बघू शकता किती छान आपले तांदूळ भिजले आहेत. मी मिक्सर ग्राइंडरमध्ये अशा प्रकारे त्याची पेस्ट बनवणार आहे. हे बघा, असं जास्त जाड नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशा प्रकारे. आणि रात्री मी ते झाकून ठेवणार आहे. सकाळी त्यानंतर त्याच्यातलं जे पाणी आहे उठल्यानंतर ते वरचं पाणी काढून टाकणार आहे. आणि जेवढं आपलं जे तांदळाचं चीक आहे तेवढंच आपण पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहोत. योग्य प्रमाण आहे, तरी पण तुमचा तांदूळ कसा कमी जास्त फुलणार आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घ्यायचं आहे. जुना जास्त तांदूळ असेल तर जास्त पाणी लागतं, मग तुम्ही एखादा तांब्या वाढवू शकता. मी येथे एकच पातेलं पाणी टाकलं आहे, त्यामध्ये पापडखार टाकला आहे अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. आणि छान असं त्याला उकळी येऊन देणार आहे, पूर्ण मीठ विरघळून देणार आहे. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन आणि युनिक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. त्यानंतर आपण जी तांदळाचं मिश्रण तयार केलं होतं, चीक तयार केला होता, तो छान असा एकत्र करून घेणार आहोत, म्हणजे त्याच्या गुठळ्या तयार होणार नाही. आणि आपण बघा पाण्याला छान अशी उकळी आली आहे. मी बेलण्याच्या साहाय्याने हलवणार आहे. तुम्हाला तुमच्याकडे चमचा बेलण्याचा वापर करणार नसेल तर तुम्ही चमच्याचा पण इथे वापर करू शकता. जरी त्यामध्ये गुठळ्या झाल्या तरी तुम्ही त्या सहजरित्या मोडू शकता, कारण तांदळाच्या गुठळ्या सहज मोडतात. हे बघा, अशा प्रकारे मी तांदळाचं जे मिश्रण आहे ते टाकून छान हलवून घेत आहे. खूप सुंदर होतात आणि खूप कुरकुरीत लागतात, अजिबात तेलकट होत नाही कुरवडी. येथे आपण कशासाठी तेलाचा वापर केलेला नाही. खूप छान खुसखुशीत कुरकुरीत अशी आपली तांदळाची कुरवडी येथे तयार होत आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटापट पटापट लाईक करायचं आहे आणि रेसिपी जरा जरी आवडली तरी शेअर करायची आहे तुमच्या मैत्रिणींमध्ये, तुमच्या फ्रेंड्समध्ये. त्यानंतर आपण झाकण ठेवलं आहे. बघा आपलं किती छान पीठ फुललं आहे. 5 मिनटं मी सतत हलवलं आहे. आज 5 मिनटानंतर मी त्याला छान असं झाकून ठेवले आहे. झाकल्यानंतर मी 5 मिनिटांनी काढले. हे बघा आपलं पीठ किती सुंदर फुललं आहे आणि रंग पण बदलला आहे. त्याला छान अशी चकाकी पण पिठाला आलेली आहे. मैत्रिणींनो, जरी यामध्ये गुठळ्या दिसत असेल तर तुम्ही त्या चमच्याच्या साहाय्याने त्या मोडू शकतात, कारण तांदळाच्या गुठळ्या लगेच मोडल्या जातात. जसे की गव्हाच्या जर गुठळ्या झाल्या तर त्या मोडल्या जात नाहीत, पण तांदळाच्या गुठळ्या खूप छान मोडल्या जातात. हे बघा अशा प्रकारे मी सगळं एकत्र करून घेतलं आहे. खूप सुंदर होते कुरडई. तुम्ही एकदा जर केली तर वर्षभर ती साठवून ठेवू शकता. छान असं आपण परत 5 मिनटं झाकून ठेवलं आहे. 5 मिनिटानंतर बघू शकता आपण, बघा पीठ आपलं छान शिजलं आहे. बघा अशा प्रकारे गोळी तयार झाली, म्हणजे पीठ छान शिजलं आहे. पूर्ण आपल्याला पीठ शिजवण्यासाठी 10 मिनिटं लागली आहेत. मध्यम गॅसवर, जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा पण नाही, मध्यम गॅसवर. आणि हे बघा अशा प्रकारे मी 2 रंगाच्या कुरडई बनवल्या आहेत, कुरवड्या बनवल्या आहेत. पिवळ्या रंगाचा म्हणजे मी इथे हळदीचा वापर केला आहे. तुम्हाला जर अजून दुसऱ्या कलरचा रंगाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. 3 दिवस मी पूर्ण कुरडई वाळवली आहे. हे बघा पिवळ्या रंगाची कुरवडी किती सुंदर झाली, बघू शकता आपण, एवढी सुंदर झाली आहे. तुम्ही वर्षभर नाही 2 वर्ष छान अशा वाळवून ठेवू शकता, एवढ्या सुंदर होतात तांदळाच्या कुरवडी. बघा किती सुंदर झाली आहे आपली पिवळ्या रंगाची कुरडई किंवा कुरवडी. काही भागामध्ये त्याला कुरडई म्हणतात, काही भागामध्ये त्याला कुरवडी म्हणतात. हे बघा पांढऱ्या रंगाची पण किती सुंदर झाली, कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही तांदळाची कुरवडी किंवा कुरडई आहे, एवढी सुंदर झाली आहे पांढरी शुभ्र. आणि तळल्यानंतर सुद्धा खूप पांढरी शुभ्र होते आणि खूप कुरकुरीत होते. अजिबात तळल्यानंतर त्याला तेलकटपणा राहत नाही. बघा किती सुंदर झाली आहे आपली तांदळाची कुरवडी. मी तुम्हाला तळून दाखवतेय. अगोदर मी तेल चांगलं गरम करून घेतलं, नंतर मध्यम गॅसवर छान अशी बघा अगदी दुप्पट तिप्पट आपली कुरवडी छान फुलती आहे. अजिबात तेलकट राहणार नाही, तेल पण राहणार नाही, एवढी सुंदर होते आहे. तुम्ही करून बघा मैत्रिणींनो. आणि माझा व्हिडिओ आपण कुठून पाहतात ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. आणि रेसिपी आवडली तर छान छान कमेंट करायची आहे. तुम्हाला काही सजेशन करायचं असेल तर ते पण तुम्ही करू शकता. तुमच्या सजेशनचं स्वागत आहे आणि मी त्यामध्ये बदल पण करण्याचा पुढच्या वेळी प्रयत्न करेल मैत्रिणींनो. बघा किती सुंदर आपली तांदळाची कुरवडी किंवा कुरडई फुलली आहे.
खूप सुंदर होते आणि चव पण खूप छान लागते. जर तुम्हाला गव्हाची कुरवडी करण्यात वेळ जात असेल किंवा जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे तांदळाची पण कुरवडी छान अशी करू शकता. बघा किती सुंदर फुलली आहे आणि पांढरी शुभ्र दिसत आहे. अशी तांदळाची कुरडई किंवा कुरवडी बघू शकता आपण किती सुंदर फुलली आहे. <coughs> बघा किती छान झाली. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर मला तुमची रेसिपी कशी झाली ते सांगायला अजिबात विसरायचं नाही. छान छान कमेंट करायच्या, छान छान लाईक करायचं आहे. तुमच्या कमेंटनी पुढची रेसिपी करण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळते. बघा किती कुरकुरीत झाली आहे आणि आपण बघू शकता माझ्या हाताला अजिबात तेल लागलेलं नाही, म्हणजे आपली कुरडई आहे ती अजिबात तेलकट झाली नाही. चला तर मग मैत्रिणींनो, पटापट लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.